हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma आपल्या चॅनलवर तुमची सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी एवढं छोटंसं कापड वापरून मस्त अशी रोज वापरण्यात येणारी वस्तू बनवणार आहोत. तर चला मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्या कापडाप्रमाणेच मी अस्तर आणि मेन पीससुद्धा घेतलेला आहे. आता आपण याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण कापडावरती स्पंज अस्तर ठेवून शिलाई मारून घेतलेले आहे. आता आपण याच्यावरती मेजरमेंट टाकूयात की आपल्याला किती मेजरमेंट लागणार आहे. तर इथे मी 11 इंच बाय 1.5 इंच घेतलेला आहे. इथे आपल्याला 11 इंच बाय 1.5 इंचाची एक पट्टी लागणार आहे आणि ती पट्टी आपण वेगळी तयार करण्यापेक्षा मी ह्याच कापडामध्ये तयार केली आणि नंतर मग कट केली, जेणेकरून आपलं काम सोपं होईल. दुसरं कापड हे आपण 11 इंच बाय 10 इंच घेतलेलं आहे आणि बाकीचं एक्स्ट्राचं कापड आपण कट करून टाकायचं आहे. आपण डबल झीप असलेला पाऊच बनवणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला 11 इंच बाय 10 इंच असा एक पीस लागणार आहे आणि दुसरा पीस 11 इंच बाय 1.5 इंच असा लागणार आहे. या पाऊचला पॉकेट करण्यासाठी मी 4 अस्तरचे पीस घेतलेले आहेत, तर ते 11 इंच बाय 4.5 इंच अशा पद्धतीचे आहेत. आपण डबल झिपर असलेला पाऊच करत आहोत, तर चेनसुद्धा आपल्याला 2 लागणार आहेत. तर या चेन मी 11 इंचाच्या 2 घेतलेल्या आहेत. आता आपल्याला डबल झिपर पाऊच बनवण्यासाठी लागणारे मेजरमेंट घेऊन झालेलं आहे आणि साहित्यसुद्धा घेऊन झालेलं आहे. आता आपण हे कसं स्टिच करायचं हे बघूयात. ते बघ, इथे आपण 11 इंच बाय 1.5 इंचाची पट्टी कट केली होती, त्या पट्टीवरती चेन ठेवायची आहे आणि नंतर त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर अस्तर एका साईडला करून आपण त्या पट्टीवरती दाब शिलाई मारायची आहे.
आपण ही चेन किंवा हे पॉकेट कशा पद्धतीने ठेवून शिलाई मारायची हे फक्त एकदा तुम्ही समजून घेतलं की तुम्ही हा पाऊच अगदी 5 मिनिटात शिवू शकता. आणि मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी व्यवस्थित तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण हा कशा पद्धतीने करायचा आहे, त्यामुळे तुम्ही अगदी व्यवस्थित बघितलं तुम्हाला ते लगेच समजेल.
आता आपण 1.5 इंचाच्या दुसऱ्या साईडला चेन आणि अस्तर लावून परत शिलाई मारून घ्यायची आहे आणि शिलाई मारून झाल्यानंतर पुन्हा आपण त्याच्यावरती दाब शिलाई द्यायची आहे. आता आपण 1.5 इंचाच्या पट्टीला दोन्ही साईडून चेन आणि अस्तर लावून घेतलेलं आहे. आपल्या चेनला 2 बाजू असतात, तर त्या चेनची दुसरी बाजू आपली तशी शिल्लक आहे, तर त्या दुसऱ्या बाजूवरती आपण अस्तर आणि 10 इंच बाय 11 इंचाचा तो कापड होता ते ठेवायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. आणि शिलाई मारून झाल्यानंतर पुन्हा आपण त्याच्यावरती दाब शिलाई द्यायची आहे. तुम्ही प्रत्येक वेळी चेन लावून शिलाई मारून घेतल्यानंतर त्याच्यावरती नेहमी दाब शिलाई द्यायची आहे. आता आपल्या दुसऱ्या चेनची दुसरी बाजू तशीच आहे, तर त्या दुसऱ्या बाजूवरती तो 10 इंचाचा पट्टा होता तो ठेवायचा आहे आणि खालच्या साईडून आपण अस्तर ठेवायचा आहे आणि पुन्हा त्याच्यावरती आपण शिलाई मारून घ्यायची आहे. आणि शिलाई मारून झाल्यानंतर दाब शिलाई सुद्धा द्यायची आहे. पाऊच हातात पकडण्यासाठी मी एक छोटीशी नाडी तयार करून घेतलेली आहे. ती नाडी बरोबर आपण 1.5 इंचाच्या पट्टीवरती ठेवायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे.
मेन पीस आणि अस्तर आपण वेगवेगळं करायचं आहे आणि नंतर दोन अस्तर एकमेकांवरती ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे आपले एक पॉकेट तयार होईल. त्यानंतर अस्तरच्या दुसऱ्या दोन बाजू घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरती सुद्धा शिलाई मारायची आहे. फक्त त्याच्यावरती शिलाई मारताना आपण 2 इंचाचा मध्ये गॅप ठेवणार आहोत. दोन पॉकेट तयार आहेत आणि आपण एका पॉकेटला 2 इंचाचा गॅप ठेवलेला आहे. आता आपण पाऊच अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि याचं सेंटर काढून घ्यायचं आहे. काढलेला आहे तो बरोबर 1.5 इंचाच्या पट्टीवरती ठेवायचा आहे आणि शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना अस्तर आपण थोडं साईडला करायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला काय काय बघायला मिळेल हे अगदी मी 2 मिनिटात सांगते. तर शिलाई रिलेटेड मार्केटमध्ये एखादा नवीन प्रकार आला तर तो सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतो. तसेच आपण घरातल्या वस्तू वापरून आपण कसे छान छान गोष्टी बनवू शकतो हे दाखवत असते. तसेच तुमच्या काही रिक्वेस्ट असेल तर रिक्वेस्टप्रमाणे सुद्धा व्हिडिओ बनवत असते. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला शिलाई कामामध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. ह्या पाऊचची एक साईड जोडून झाल्यानंतर सेम त्याच पद्धतीने आपण दुसरी साईडसुद्धा जोडून घ्यायची आहे. सरळ करून झाल्यानंतर आपण पॉकेटला जो गॅप ठेवलेला होता त्या गॅपवरती शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, या पाऊचचं पॉकेट अगदी मोठं आहे, म्हणजे याच्यात खूप सामान बसेल आणि तसेच त्याची शिलाईसुद्धा आपली बाहेर अजिबात कुठे दिसत नाही, म्हणजे परफेक्ट फिनिशिंगमध्ये हा पाऊच तयार आहे. तर हे बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपला हा डबल झिपरवाला पाऊच तयार आहे. कसा वाटतो हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. तसेच असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि टेक केअर.